पवार वर्सेस कॉमन जनता आता अजित पवारांना तिकीट तिढी त्यांचाच पक्ष आहे त्यांना कोण तिकीट देणार आहे माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे आता माझा आवाका काहीच नाही मी छोटा माणूस आहे एवढा घाबरतो कशाला एक, घाबर एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटला जनतेच्या हितासाठी कल्पना दिली त्यांचं म्हणणं असं आलं की बा युती धर्म आहे आणि तो युती धर्म आपल्याला पाळायला हवा अशा प्रकारचे संकेत त्यांनी मला दिले hmm. परंतु मी अगदी त्यांना सांगितलं की आता एवढं सगळ्या मतदारांची सगळ्याच मतदारसंघातल्या संग्ला। विधानसभेच्या एवढी उत्सुकता आहे की चाळीस एक्केचाळीस वर्षानंतर या पवारांना विशेषतः अजित पवारांना तर अजिबात कुठच्याही प्रकारचा विरोध करण्याची कोणाची हिंमत नाही आणि म्हणून सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता आहे अराजकता झाली आहे त्यांची ती मोडण्यासाठी जनतेची इच्छा आहे आणि म्हणून मला उभं राहणं गरजेचं आहे असं मी त्यांना समजावलं गणित सगळी समजावून सांगितलेली आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगला रिझल्ट येऊ शकतो असंही सांगितलं आहे परंतु हे जरी खरं असलं आणि मी हेही सांगितलं की अजित पवार निवडून ने। येणार नाही मी जरी नसलो ना तरी अजित पवार निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे आपण जरा फेरविचार करावा आणि त्यामुळे मला एवढंही ते सांगितलं की बाबा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं पण मी एवढ्यासाठीच म्हणतो की अन्यायाची लढाई आमची स्वतःची संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनसामान्यांची आहे म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं की ही लढाई पॉवर वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा आहे त्यामुळे आपण मला थांबू नका असंही मी त्यांना सांगितलं पण त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल युतीचा धर्म पाळावा लागेल मी म्हटलं ठीक आहे दोन चार पाच दिवस मी सर्वांशी चर्चा करतो लोकांशी चर्चा करतो वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरू हां मी आपल्या शब्दाबाहेर नाही परंतु त्याच्याबरोबर जनतेचा शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे आणि म्हणून एक दोन चार दिवसामध्ये मा माझी तब्येत जरा फूड पॉयझनिंगमुळे खराब झालेली आहे तर एक दोन दिवस मुंबईत राहून पुण्यात चेकअप वगैरे करून मी साधारणतः दोन दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय नक्कीच तुम्ही तुमचं मत सांगितलं मुख्यमंत्र्यांना पण तुम्ही चर्चा करणार पण तुम्हाला काय वाटतं तुम्ही उभं राहावं की नाही किंवा तुमची इच्छा तु अधुनिक काय माहिती मला काय वाटते म्हणजे एवढं कशासाठी केलेलं शंभर टक्के मला हा ऐतिहासिक क्षण क्लिक करायचा आहे आणि ही संधी जी आहे ही संधी लोकांनी लोकांच्या मनातली संधी आहे प्रचंड रोष हा यांनी सगळ्यांनाच हैरान केलेलं आहे सगळ्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे आत्ताच्या घडीलासुद्धा अजित पवार काल आता डी पी डी सीचे पार्लमेंट गार्डन मिनिस्टर झाले पुरंदरला इलेक्टेड लोक भाजपचे राहिले बाजूला शिवसेनेचे राहिले बाजूला पंचवीस कोटी रुपये एका सर्वसामान्य माणसाला त्याने त्यांनी दिले पुरंदरमध्ये काय संबंध आहे तुमच्या घरातले पैसे आहेत तिजोरीत तुमच्या तिजोरीतले पैसे आहेत की कोणी काही ना काहीतरी बेस असायला हवा ना कोणतरी सी मेंबर आहे कोण काय आहे कोण आमदार आहे कोण खासदार आहे कोण माजी मंत्री आहे कोण काय काही नाही बाकीच्या तालुक्यांना काही नाही आणि त्यांनी पुरंदरमध्ये निवळ इलेक्शन आहे म्हणून पंचवीस कोटी रुपये पंचवीस पंधराच्या बाबतीमध्ये ते काय करत आहेत सगळ्यांना माहिती आहे महाविकास आघाडीच्या दरम्यान हेच चाललं होतं छप्पन फिफ्टी सिक्स पर्सेंट पैसे निधी ते फायनान्स मिनिट असल्यामुळे कोणी सरपंच जरी आला तरी त्याला पाच कोटी रुपये दोन कोटी रुपये उद्या तो हा लढणार आहे तो जिल्हा परिषदला आहे त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारचे पैसे वा वापरून म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे पैसे वापरून स्वतःचा पक्ष वाढवणे हे जे काय त्यांचं महाविकास आघाडीच्या दरम्यान चालू होतं तेच आता इथे सुरू झालं आहे सरकारमध्ये आल्यानंतर आणि याची प्रचिती सर्वांनाच भाजपा आणि इतर पक्षांना निश्चितपणे त्याची प्रचिती येईल पुढच्या काही दिवसात आणि युती धर्म जर झाला आणि जर अजित पवारांनाच त्या ठिकाणी तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांना मदत कराल आता अजित पवारांना तिकीट ते त्यांचाच पक्ष आहे त्यांना कोण तिकीट देणार आहे त्यांच्याकडून तो प्रश्नच येत नाही नाही बाबा एवढं रामायण चाललंय तर ते प्रश्न कुठे नाही बापू तुमच्यावरती टीका केली आहे सुनील तटकरेंनी ते म्हणतात की माणसाचं मानसिक संतुलन ढासायला की मग अशा पराकोटीची जी विजय शिवतारेचं मानसिक संतुलन विजय शिवतारे किती इंटलेक्च्युअल आहे काय हे सगळ्या बाबतीत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे सुनील तटकरेंनी ते बोलू नये माझा मी रिस्पेक्ट करतो त्यांचं पण ठीक आहे तुमच्या या स्टॅन्डमुळे महाराष्ट्रात महायुतीच्या इतर ठिकाणी सुद्धा मग जर तुमचं अशा प्रकारे ऐकलं नाही एवढं अजित पवार आणि विजय शिवतारे कोण आहे मला ते बोलले होते आपल्याला आठवत असेल अरे विजय शिवतारे तुझा आवा का किती तू बोलतोयस कोणाबद्दल तू करतोयस काय तुला बघतोस हे बोल माझा की त्याला हवा का माहीत पडेल ना आता कशाला एवढं हे करतोय धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल ह्या धमक्या का देतोय अजित पवार माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे आता माझा आवाका काहीच नाही मी छोटा माणूस आहे एवढा घाबरतो कशाला एक एक जी त्यांनी म्हणजे जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणताय महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते मलाही महाराष्ट्राच्या समोर बोलावं लागेल जनतेची ते बोलले होते ना माझा आवाका काढला होता तुझी लायकी किती तुझा आवाका किती तुझं काय कुठे तू बोलतोस कोणाबरोबर एवढी घमंड होती ना मग आता एवढे एवढा तडफडतोय कशासाठी एवढा एम साहेबांना बोला इकडे बोला तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू प्रश्न हा आहे आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी घ्यायला लोक चालू झालेली आहे पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड ठोपटलेले आहेत आपण दंड ठोपटलेले आहेत आणि मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले जनतेच्या हितासाठी मी माझं वैयक्तिक हे नाही काय पवार सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडून उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का तुम्ही काय तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलं हो की काय काय प्रश्न विचारायचे ते आम्ही हो। कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो हो। आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध विजय शिवतारे हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ज्या मी ऐकलेल्या त्या मी बोलतोय आपल्याला ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे पण अजित पवार काढण्याचा प्रयत्न केला पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये तुम्ही माहिती तुम्हाला धर्मपाळा सांगते अजित पवार धर्म पाळा म्हणून सांगत नाहीये हा मग ते असं आहे तेच मी म्हणतो की आम्ही का ज इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये सगळं काय ते एस टी स्टँड एअरपोर्टसारखं पाहिजे साठ कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात पण साडेचार लोकांच्या मुखात देवाची उरुळेनी फुरसुंगीचं पाणी एकशे अठरा कोटीची योजना वीस पंचवीस कोटी फक्त राहिले होते एक एक फुटी कवडी दिली नाही एक खेळा लागला नाही अडीच वर्ष आत्ता हे परत सरकार साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री एवढा महत्त्वाचा प्रश्न आहे ते स्वतः ते दोन ऑगस्टला आले त्यांनी ती योजना पाहिली पंचवीस कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली साडेचार लोकां लोकांच्या लख, लख, घरात खडक वाचल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते असा असंतुलित विकास त्यांना सगळं मतं आमची पाहिजेत पाच आणखी मतदारसंघ अहो बाकीचं जाऊ द्या जा हो बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार आम्हाला आव्हान आहे दहा पंधरा दिवसापूर्वी तिथे आंदोलन झालं पाणी नाही म्हणून पियाला पाणी नाही सुपा परगाना जो आहे दोन अडीच लाख एकोणतीस गावं या गावामध्ये आजही पियाला पाणी नाही आजही शेतीला पाणी नाही कसला विकास तुम्ही केला आहे फक्त शहराचा तुम्ही बारामतीकरांनासुद्धा सुद्धा आहे आणि बाकीच्या पाच मतदारसंघांनासुद्धा फसवलं आहे ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली पण आवाज कोण उठवणार आवाज उठवणारा एक माणूस सर्वसामान्यांना मिळाला आहे विजय शूताच्या रूप रूपाने आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती सर्वांना विश्वासात घेऊन बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही कारण आमचा नेता आहे खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतो आहे पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आला आहे आणि मग कुठे आणखी त्या मग धम धमक्या का देत आहे अजित पवार अजूनही बॅनर लावले जात आहेत की विजय जो आहे तो अजित पवार निश्चित करतात बारामतीचा नाही नाही त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पोस्टर लावतील बॅनर लावतील पैसे उधळतील काय केलं त्यांनी मावळमध्ये हेच केलं होतं त्यांनी काय झालं दोन लाख मताने पडले पार हे बाळा जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते बारामतीत तुम्ही घेतलेली भूमिका ही माहिती आणखी काही नेते घेणार आहेत ना दुसरं काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांगू श्रीनिवास पवारांचा सा व्हिडिओ समोर आलाय पाहिलं जे मी बोललो हा नालायक आहे हा उर्मट आहे त्यांचे स्वतःचे बंधू सुद्धा तेच आज बोलले ही जगजाहीर आहे ना गोष्ट त्यांना आता मला सांगा एवढं जर त्यांना वाटत होतं त्यांनी एखादा फोन मला करायला पाहिजे होता ना अजित पवारने अरे बापू काय झालं असेल ते समजून घेऊ काय करू काय आहे काय त्याची उरमट उर्मी आजही तशीच आहे ना एखादा फोन तरी करायला पाहिजे होता अरे बापू काय चाललंय काय नाही मी येतो तुला भेटायला किंवा तू ये मला भेटायला चला उपमुख्यमंत्री आहे मला भेटायला तरी ये झालं नाही गुरमी आहे नाही आता वेळ संपून गेली ना, ना आता वेळ संपून गेली इगो नाही नो इगो ह्यांनी सगळ्यांना फसवलंय सगळ्या महाराष्ट्राला फसवलंय सगळ्या बँका ताब्यात घेतल्या आहेत सगळे एक कारखाना अजित पवारांनी वगैरे उभारलेला नाही अकरा कारखाने कवडीमल भावाने ऑक्शनमध्ये राज्य सरकारी बँकेकडून घेतले तीनशे तीनशे एकर जमीन आहे शे शेतकऱ्यांची फ्रीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेले ते कारखाने खाऊन टाकले त्यांच्या जमिनी खाऊन टाकल्या त्यांचे शेअर कॅपिटल शेतकऱ्यांचं म्हणजे जा ऑक्शन झालं आता त्याचा दहा हजार रुपये शेअर आहे तो शेअरही खाऊन टाकला लोकांचे पगार खाल्ले लोकांचे प्रॉविडंट फंड नाही मिळाले उद्ध्वस्त केलं आहे लोकांना पण लोक घाबरत होते आता संधी मिळाली ना अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल बघा तुम्ही मी सांगतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका